राज्यात काही ठिकाणी आज हलक्या सरी पडल्या तर अनेक भागात ढगाळ हवामान आहे. त्यामुळे वातावरणातील गारठा कमी झालाय. हवामान विभागानं काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची तर काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडू शकतो याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. हवामान विभागानं आज जळगाव आणि नगर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. तसंच या भागात तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहू शकतं असाही अंदाज दिलाय. उद्या या दोन्ही जिल्ह्यांमध्ये ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे. तर नगर जिल्ह्यात रविवार आणि सोमवारीही काही भागात हलक्या सरी पडतील असा अंदाज आहे. रायगड जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी हलका पाऊस पडेल तर रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी दोन दिवस हलक्या सरी पडतील. धुळे जिल्ह्यात शनिवार आणि सोमवारी काही ठिकाणी हलका पाऊस पडेल. नाशिक जिल्ह्यात शनिवार, रविवार आणि सोमवार तर पुणे जिल्ह्यात शनिवार आणि रविवार, कोल्हापूर जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सातारा आणि सांगली जिल्ह्यात काही भागात आज आणि उद्या तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पुढील चार दिवस काही ठिकाणी हलक्या सरी पडू शकतात. जालना, धाराशिव, अमरावती, बीड जिल्ह्यात आज तर बुलढाणा, अकोला जिल्ह्यात आज आणि उद्या काही भागात हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी आणि शेतीविषयक माहितीसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.